राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, ज्येष्ठ मार्गदर्शक पद्माकर आप्पा देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार छोटूभाऊ देशमुख, तसेच नगराध्यक्षाचे उमेदवार कुमारी सिद्धी वस्त्रे, तसेच जे अनगरला नगराध्यक्षाचा फॉर्म भरू इच्छित आहेत ते उज्ज्वलाताई थिटे व सर्व शिवसेनेचे धनुष्यबाणावर लढणारे सर्व उमेदवार व समोर बसलेले सर्व इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया, आज मोहोळ नगर परिषद 2025च्या अनुषंगाने या ठिकाणी उमेशदादा यांनी सांगितलं की एक आमची स्ट्रॅटर्जी ठरलेली आहे, त्या पद्धतीनं आम्ही पुढे जात आहे. खरंच ज्यावेळेला मोहोळ नगरपालिकेची निवडणूक घोषित झाली आणि त्यावेळेपासूनच उमेशदादा असतील, चरणराज चौरे असतील, आप्पा असतील किंवा आपले आमदार राजाभाऊ खरे असतील व अनेक इतर असतील, आमच्या वेगवेगळ्या चर्चा होऊन त्या चर्चेतूनच खऱ्या अर्थानं हा सर्व पॅनेल तयार झालेला आहे. आणि हे सर्व या शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीशी असतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. पण उमेशदादाने जे मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे की आपल्याला निवडणूक जिंकायची आहे, निवडणूक जिंकण्यासाठी जे जे करता येईल ते ते आपण करू, दोन पावले मागं सरकू आणि नंतर चार पावले पुढं जाऊ, अशा पद्धतीची उमेशदादा यांनी भूमिका घेतलेली आहे. उमेशदादा यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने या मोहोळ तालुक्यामध्ये एक परिवर्तन झालं. विधानसभेचा आमदार, अनेकांना असं वाटत होतं की कधीच बदल होणार नाही. एकेकाने मनामध्ये निश्चय केला होता की मी जिवंत असेपर्यंत इथला आमदार वेगळ्या विचाराचा येईल का नाही, अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये होती. आणि त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामधला आमदार आमच्या सर्वांच्या विचाराचा आला. सर्वांच्या विचाराचा म्हणजे जे दडपशाही, जे दादागिरी यांच्या विरोधामध्ये तालुक्यातल्या लोकांना आवाज उठवायचा होता, पण त्यांना योग्य संधी मिळत नव्हती आणि ती संधी उमेशदादा यांनी सगळ्यांना एकत्र करून आणली. त्याच पद्धतीनं आज या मोहोळ नगरपालिकेला देखील आम्ही सर्व जे अनगरकराच्या विरोधामध्ये आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी सर्वांच्या दादांच्या राजाभाऊ खरे असतील, चरणराजे चौरे असतील, आप्पा असतील व सर्व यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढवत आहे.